आज शेडेड इफेक्ट विथ बटरफ्लाय केकचे डेकोरेशन आपण बघणार आहे. तर आजचा केक हा खूप सुंदर होणार आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर चला, आज मी तुम्हाला हाफ kg chocolate flavour केकची रेसिपी आणि खूप सुंदर असे केकचे डेकोरेशन दाखवणार आहे. तर आजचे डेकोरेशन मी ते कसे बनवलेले आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला, आता आपण आपल्या केकला सुरुवात करूया. त्या अगोदर तुमच्या सर्वांचे धन्यवाद, कारण काल जो मी ब्लॉग टाकला त्या ब्लॉगला खरंच खूप छान असे व्ह्यूज आले. असे जर रोज माझ्या व्हिडिओजला व्ह्यूज आले तर नक्कीच मला काम करायला खूप एनर्जी येईल, कारण की बरेच दिवस झालं आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आले नाही. पण आता इथून पुढे मी रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे. काही व्हिडिओज माझे ब्लॉगचे असतील तर काही व्हिडिओ माझे केक्सचे असतील, तर दोन्ही व्हिडिओ मी सोबतच अपलोड करणार आहे. तर चला, आता आपण आपल्या केकला सुरुवात करूया. तर हा हाफ केजीचा चॉकलेट फ्लेवर केक आहे. तर स्पॉन्जसाठी मी 180 ग्राम चॉकलेट प्रीमिक्स घेतले, त्यामध्ये 20 ml oil टाकले, थोडेसे पाणी, थोडेसा चॉकलेट इसेन्स टाकला आणि थोडेसे पाणी मिक्स करून योग्य कन्सिस्टन्सी येईपर्यंत मी बॅटर छान असे मिक्स केले व ते 6 इंचच्या टीनमध्ये 20 to 25 minute bake करून थंड करून मी त्याच्या 3 लेअर कट करून घेतल्या. तर आता फर्स्ट लेअर ठेवली, तिला छान असे शुगर सिरपने सोक केले आणि त्यावरती थोडीशी क्रीम मी टाकून घेतलेली आहे. तर या केकसाठी मी 200 ग्राम क्रीम ही बीट करून घेतली होती. तर क्रीम अप्लाय झाल्याच्या नंतर त्यावरती थोडेसे गनाश टाकायचे आहे व गनाश स्प्रेड केल्याच्या नंतर आपल्याला त्यावरती चॉकलेट चोको चिप्स टाकायचे आहे. जेव्हा तुम्ही चॉकलेट चोको चिप्स टाकता तर नक्कीच तुमच्या केकची टेस्ट ही खूप छान वाटते आणि जेव्हा आपण खातो तेव्हा मस्त छान असे क्रंची क्रंची चोको चिप्स लागतात. त्यामुळे चोको चिप्स टाकणे हे कंपल्सरीच आहे. जर तुमच्याकडे चोको चिप्स नसतील तर नक्कीच तुम्ही चॉकलेट ग्रेट करून जरी टाकले तरी त्याचीसुद्धा टेस्ट ही छानच येते. तर बघा, आता ही सेकंड लेअर ठेवलेली आहे आणि तिलासुद्धा फर्स्ट लेअरप्रमाणे आपल्याला स्टार्टिंगला सोकिंग करायचे आहे. नंतर पायपिंग बॅगमधली क्रीम ही सेकंड लेअरवर टाकायची आहे आणि तिला छान अशी फिनिशिंग द्यायची आहे. तर आता फिनिशिंग आपल्याला पॅलेट नाईफ आणि स्क्रॅपरच्या मदतीने द्यायचीच आहे. खूप सुंदर अशी फिनिशिंग द्यायची आहे. जोपर्यंत आपल्या केकला फिनिशिंग येत नाही तोपर्यंत आपल्याला केकची फिनिशिंग देतच राहायची आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही चॉकलेट केक म्हटल्यास त्यामध्ये भरपूर असे चॉकलेट गनाश आणि चोको चिप्स यूज केला तर नक्कीच तुमच्या केकची टेस्ट ही वाढते आणि कस्टमरलासुद्धा खूप केक आवडतात. तर माझे मॅक्झिमम केक हे 90% हे चॉकलेट केकचेच असतात आणि दुसऱ्यासुद्धा केकचे ऑर्डर असतात, पण मला जास्त करून चॉकलेट केकच्याच ऑर्डर्स येतात. तुम्ही जर एक होम बेकर असता तर तुम्हाला कुठल्या फ्लेवरच्या केकचे ऑर्डर जास्त येतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा, आता ही सुद्धा ही लास्ट लेअर आहे आणि तिलासुद्धा मी अशी उलट करून ठेवलेली आहे व तिलासुद्धा शुगर सिरपने आपल्याला सोक करायचे आहे. तर बघा, सोक झाल्याच्या नंतर आपल्याला केकला आपल्याला आता क्रम कोटिंग करून घ्यायची आहे. तर थोडीशी क्रीम घ्यायची आहे आणि त्या क्रीमनी पूर्ण केक हा आपल्याला क्रमकोट करून घ्यायचा आहे. तर बघा, आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओज आहेत, जेणेकरून जर तुम्ही एक होम बेकर असाल तर नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलचा उपयोग होईल आणि त्यासोबत तुम्हाला माझे आता डेली ब्लॉगसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर खरंच डेली ब्लॉग बनवायला खरंच खूप मजा येते. तुम्हाला बघायला येते की नाही हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा, आता येथे आपली केकची क्रम कोटिंग झालेली आहे आणि मी बोर्ड घेतलेला आहे व त्याला छान असे पुसून घेतले आहे, जेणेकरून जी डस्ट वगैरे काही असेल ते सर्व निघून जाते. तर आता आपण केक हा बोर्डवरती शिफ्ट करून घेऊया आणि आता केक आता आपला थोडासा थंड करून फ्रीजमध्ये घेऊया. म्हणजे जेव्हा आपण केक हा फायनल फिनिशिंग करू तेव्हा कुठलेही क्रम्स हे आपल्या केकच्या फायनल फिनिशिंगमध्ये येणार नाही. तर बघा, आता येथे मी 10 ते 15 मिनिट केक हा सेट करून घेणार आहे. तोपर्यंत आपल्याला क्रीम बनवून घेऊया. तर आपल्याला आजचा केक हा शेडिंग इफेक्टमध्ये द्यायचा आहे, म्हणजेच बॉर्डरला खालच्या साईडनी हा पिंक कलर बनवायचा आहे आणि वरच्या साईडनी आपल्याला व्हाईट क्रीमनी कव्हर पूर्ण करायचा आहे. तर कस्टमरनी मला एक फोटो पाठवला होता, तर मी त्यांना सेम टू सेम तसाच बनवून देण्याचा प्रयत्न केला. तर कस्टमरला हा केक खूप जास्त आवडला. या कस्टमरनी मला फर्स्ट टाईमच केकची ऑर्डर दिली होती. म्हटलं जेव्हा first time customer cake order देतात तेव्हा थोडेसे तर प्रत्येकाला वाटतेच ना की आपला केक या कस्टमरला आवडेल की नाही, आवडेल का नाही. पण खरंच माझे कस्टमर खूप चांगले आहे. खरंच त्या सर्वजणांची मी खूप आभारी आहे, कारण की जे कस्टमर मला एकदा ऑर्डर देतात नक्कीच ते कस्टमर माझे रेग्युलर कस्टमर होऊन जातात. तसेच या कस्टमरनीसुद्धा मला फर्स्ट टाईमच ऑर्डर दिली होती, पण त्यांनासुद्धा हा खूप केक आवडला. त्यांनी रिप्लायसुद्धा रिव्ह्यूसुद्धा दिला की खूप छान केक होता, टेस्टला तर खूपच छान होता. जेव्हा असा रिव्ह्यू येतो ना तेव्हा खरंच एका होम बेकरला खूप सॅटिस्फॅक्शन अशी फिलिंग येते. तर बघा आता इथे थोडीशी पिंक कलरची क्रीम मी तयार करून घेतलेला आहे. पिंक कलरचे जेल कलरचे 2-3 ड्रॉप व्हाईट क्रीममध्ये टाकलेली आहे आणि लाईट पिंक कलर हा तयार करून घेतला आहे. तोपर्यंत आपला केक हा छान असा सेट होऊन गेला. तर आता बघूया आपण शेडिंग केकला कशी द्यायची आहे. तर बघा आता पिंक कलरची क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये भरलेली आहे आणि ती क्रीम आता आपण केकच्या खालच्या साईडनी करणार आहेत. म्हणजे 1/4 पिंक कलरने आपल्याला केक कवर करायचा आहे, तर 3/4 हा व्हाईट कलरने करायचा आहे. जो कस्टमरने फोटो पाठवला होता तो तर 1 kgचा होता, पण 1 kgचं डेकोरेशन आपल्याला हाफ kgमध्ये बनवायचे होते. जेव्हा असा टास्क असतो तेव्हा खरंच थोडेसे डिफिकल्ट जाते, पण कस्टमरच्या डिमांडनुसार मी केक हे कस्टमरला बनवूनच देते. ॲक्च्युली कस्टमरला मीच फोटो पाठवले होते, त्यातलाच एक कस्टमरने सिलेक्ट केला आणि तोच मला सांगितला की सेम टू सेम बनवून द्या म्हणून. तर बघा आता खालच्या साईडनी आपण थोडीशी क्रीम पिंक कलरची क्रीम अप्लाय केलेली आहे आणि वरच्या साईडनी आपण आता व्हाईट कलर क्रीम अप्लाय केलेली आहे. तर बघा किती सुंदर अशी शेडिंग झालेली आहे ना. अशा शेडिंगचे केक तर मला तर खूप आवडतात. तुम्हाला कसे वाटतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला कोणता फ्लेवर आवडतो तो सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी सुद्धा एक हाऊसवाईफच आहे. घरातले सर्व कामे करून मी माझा हा केकचा छोटासा बिझनेस घर बसल्या चालवते आणि माझा स्वतःचा खर्च मी माझ्या बिझनेसमधूनच काढते. तर बघा आता येथे आपण सोकिंग ब्रशच्या मदतीने आपल्याला केकवरती छान असे डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर आता वरच्या साईडने तर मी छान अशी सोकिंगच्या ब्रशच्या साहाय्याने डिझाईन तयार करून घेतलेली आहे आणि आता साईडने मी सोकिंगच्या ब्रशच्या साहाय्याने डिझाईन तयार करून घेणार आहे. तर बघा इथे एक तुम्हाला महत्त्वाची टिप सांगायची आहे. जेव्हा असे शेडिंगचे केक असतात ना तेव्हा अगोदर जेथे एकसारखा कलर आहे तेथे सेम शेडिंग करायचे आहे आणि जेव्हा आपण दुसऱ्या कलरवर शेडिंग करतो तेव्हा तो ब्रश वॉश करून घ्यायचा आहे. नंतरच त्या शेडिंग तयार त्यानंतरच आपल्याला सोकिंग ब्रशच्या मदतीने डिझाईन केकवरती काढायची आहे. तर बघा आता आपली इथे साईडनी डिझाईन तयार करून झालेले आहे. आता म्हटलं चला बॉर्डर बनवून घेऊया आणि जी उरलेली पिंक कलरची क्रीम होती तीच मी बॉर्डर पायपिंग बॅगमध्ये भरलेली आहे आणि त्याने मी अशी डॉट डॉट अशी डिझाईन तयार करून घेणार आहे, कारण की खूप मोठी डिझाईन बनवली नव्हती. खालच्या साईडनी बॉर्डरने खूप छोटी आणि खूप क्यूट अशी डिझाईन तयार करून दिली होती. तर ही डिझाईन तर मला खूप जास्त आवडली. तुम्हाला कशी वाटली आहे हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता आपण केक सेट करून घेऊया आणि त्यावरती जेव्हा केक डिलिव्हर करायचे तेव्हा थोडेसे बटरफ्लाय टाकून घेऊया. हजबंड आणि डॅड असे केकवरती नाव टाकलेले आहे, काही स्प्रिंकल्स टाकलेले आहे. तर तुम्हाला आजचा केक कसा वाटलेला आहे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज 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 आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching and happy baking. भेटूया आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.